Bhadgaon तालुक्यातील गोंडगाव येथे आज दिनांक सतरा सप्टेंबर बुधवार रोजी दुपारी बारा वाजता तहसीलदार शीतल सोलाट यांच्या मार्गदर्शनाखाली व जळगाव येथील जिल्हा परिषदेचे सूर्यवंशी सर, बचत गटाचे अधिकारी महिला यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच राहुल नेहरू पाटील व ग्राम विस्तार अधिकारी सोमवंशी, ग्रामपंचायत सदस्य, गोंडगाव गावातील नागरिक व महिला भगिनी यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानासाठी ग्रामसभा उत्साहात घेण्यात आली. आपले गाव राज्यात, विभागात, जिल्ह्यात, तालुक्यात प्रथम क्रमांकाने आणायचे असेल तर आपल्याला चांगल्या प्रकारे गावात स्वच्छता अभियान राबवावे लागेल, झाडे लावावी लागतील. बचत गट, अंगणवाडी, जिल्हा परिषद शाळा, माध्यमिक विद्यालय, गावातील रस्ते, शेतातील वहिवाट रस्ते, व्यायामशाळा असे बरेच कामे आपल्याला लोकसहभागातून मार्गी लावावे लागतील, असे उद्गार जिल्हा परिषदेचे अधिकारी यांनी काढले. यावेळेस Bhadgaon तहसीलचे तहसीलदार शीतल सोलाट यांनीही आपले मनोगत व्यक्त करत महिलांची उपस्थिती जास्त असल्याकारणाने महिलांचे व गोंडगाव ग्रामस्थांचेही तोंड भरून कौतुक केले. यावेळेस लोकनियुक्त सरपंच यांनी सर्व ग्रामस्थांना या पंचायत राज अभियानात सहभाग घेऊन अनमोल सहकार्य करावे अशी अपेक्षा बोलून दाखवली. यावेळेस गावातील शेतकरी राजेंद्र पाटील यांनी गोंडगाव ग्रामस्थांच्या वतीने तहसीलदार मॅडम यांना दुष्काळग्रस्त भाग घोषित करावा या मागणीसाठी निवेदन दिले. यावेळेस पत्रकार बांधव, विविध कार्यकारी सोसायटीचे सदस्य, चेअरमन, सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. तर आभार व सूत्रसंचालन ललित भाऊ मांडोडे यांनी केले.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.